1993चा मुंबई बॉम्बस्फोट खटला असो, गुलशन कुमार खून खटला असो किंवा प्रमोद महाजन खून खटला असो किंवा आत्ताच मुंबईवर झालेला कसाबने केलेला हल्ला असो, या सगळ्या खटल्यांमध्ये एक कॉमन नाव आहे आणि ते म्हणजे उज्ज्वल निकम. वकिली पेशात नाव लौकिक उज्ज्वल करणारे हे वकील आता राजकारणात उतरलेले आहेत. कोणता आहे हा मतदारसंघ, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. भाजपाच्या पहिल्या यादीत पूनम महाजन यांचं नाव नव्हतं. तेव्हापासून पूनम महाजन यांना उमेदवारी मिळणार की नाही यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होत्या. उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघासाठी अभिनेत्री माधुरी दीक्षितला सुद्धा भाजपाने ऑफर दिल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. अखेर या चर्चांना आता विराम मिळालाय. भारतीय जनता पार्टीने लोकप्रिय वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना या मतदारसंघातून तिकीट दिलंय. तिकीट मिळताच त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. त्यांनी 28 एप्रिलला मुंबादेवीचं दर्शन घेतलं आणि प्रचाराचा नारळ फोडला. आता ही घडामोड होत असतानाच माजी खासदार पूनम महाजन काय म्हणाल्या ते बघूया. गेल्या 10 वर्षांपासून एक खासदार म्हणून मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याची संधी मला देण्यात आली. त्याबद्दल भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मी आभार व्यक्त करते. अशी एखाद्या सच्चा शिस्तप्रिय कार्यकर्त्याला साजेल अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. उमेदवारी मिळाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त केले. देशाची सुरक्षा आणि सार्वभौमत्व कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. उज्ज्वल निकम यांचा सामना काँग्रेसच्या Varsha Gaikwad यांच्याशी होताना आपल्याला दिसेल. Varsha Gaikwad या एक अनुभवी राजकारणी आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्या मुंबईत काम करत आहेत, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला शिवसेना उद्धव ठाकरे गट या पक्षाने देखील Varsha Gaikwad यांच्यासाठी प्रचार करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता जाणून घेऊया या मतदारसंघाचा इतिहास. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी अनेक नेत्यांना, अनेक पक्षांना मिळाली आहे. 1952 साली काँग्रेसचे नारायण काजरोळकर आणि विठ्ठल गांधी या मतदारसंघाचे खासदार झाले. त्यानंतर 57 साली भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे श्रीपाद अमृत डांगे आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनचे गोपाळ माने यांना संधी मिळाली. 62 साली काजरोळकर विजयी झाले. त्यानंतर 67 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी आणि अनुयायी रामचंद्र भंडारे या मतदारसंघाचे प्रतिनिधी झाले. 71 साली त्यांचा विजय झाला, परंतु 73 साली त्यांची बिहारचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. त्यामुळे त्यांना हे पद सोडावं लागलं आणि मग पोटनिवडणुकीत डांगे यांच्या कन्या रोजा देशपांडे विजयी झाल्या. 77 साली काँग्रेस विरोधी लाटेत कम्युनिस्ट पार्टीच्या अहिल्या रांगणेकर, 80 साली जनता पार्टीच्या प्रमिला दंडवते यांना संधी मिळाली. 84 साली काँग्रेसच्या लाटेमध्ये काँग्रेसचे शरद दिघे, तर 89 साली सेनेचे विद्याधर गोखले या मतदारसंघाचे खासदार झाले. 91 साली दिघे यांना परत संधी मिळाली. 96 साली शिवसेनेचे नारायण आठवले विजयी झाले, तर 98 साली रिपब्लिकन पार्टीचे रामदास आठवले या मतदारसंघातून विजयी झाले. 99 साली शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांना या मतदारसंघातून लोकसभेत जाण्याची संधी मिळाली. 2009 साली प्रिया दत्त यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यास लोकसभेत गेल्या. परंतु 2014 आणि 19 साली भाजपाच्या पूनम महाजन यांनी त्यांचा सलग 2 वेळा पराभव केला. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाची थोडक्यात माहिती घेऊन म्हणजे उज्ज्वल निकम यांचं या मतदारसंघात पारडं कसं जड आहे हे स्पष्ट होईल. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातील विधानसभा जागा विलेपार्लेमधून आहेत पराग अळवणी, जे भाजपामध्ये आहेत. चांदवलीमधून आहेत दिलीप लांडे, जे शिंदे गटात आहेत. कुर्ल्यामधून आहेत मंगेश कुडाळकर, जे शिंदे गटात आहेत. कलिनामधून आहेत संजय पोतनीस, जे उद्धव ठाकरे गटात आहेत. वांद्रे पूर्वमधून आहेत झीशान सिद्दीकी, जे काँग्रेस पक्षात आहेत. वांद्रे पश्चिममधून आहेत आशिष शेलार, जे भाजपामध्ये आहेत. या 6 मतदारसंघांपैकी 4 तर भाजपाकडेच आहेत. झीशान सिद्दीकी यांचे वडील बाबा सिद्दीकी हे तर आधीच अजित पवार गटात गेलेले आहेत. झीशान सिद्दीकी यांचीही काँग्रेसने नुकतीच उचलबांगडी केलेली आहे. कालच नसीम खान यांनी पक्ष नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. या मतदारसंघात काँग्रेस स्वतःच डळमळीत झाल्याने उज्ज्वल निकम यांचा संसदेपर्यंतचा मार्ग हा फारसा कठीण होणार नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. एकूणच काय तर उज्ज्वल निकम हे लोकप्रिय आणि प्रसिद्ध तर आहेतच, पण ते न्यायदेवतेचे उपासक आहेत आणि कायदेतज्ञ सुद्धा आहेत. चारित्र्याने त्यांची इमेज स्वच्छ आहे, त्यामुळे समाजात ते लोकप्रिय सुद्धा आहेत आणि भाजपाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.